नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. काव्या आता छान असं लुगडं आणि कपाळाला कुंकू लावून खेडेगावातील बायकांसारखी तयार झालेली असते. ती आता चुलीवर भाकरी, बाजरीच्या भाकरी करत असते. तेव्हा पार्थ काव्याचा लुक बघ असा लुक बघताच तिच्या नव्याने प्रेमात पडतो. तर काव्यालाही पार्थचा हा नवा लुक पाहून खूपच छान वाटतं. काव्या स्वतःच्या हाताने पिठलं भाकर बनवून पार्थला वाढते. आता जेवण झाल्यानंतर पार्थ काव्याला म्हणतो, काय कलेक्टरीन बाई, कसं वाटतंय आज कारभारी म्हणून? तेव्हा काव्या पार्थला एकदम सुरात म्हणते, अवधनी एकदम झाक वाटतंय बघा, तुम्हास कसं वाटतंय या माझं धनी बनून? तेव्हा पार्थ हसत म्हणतो, मला बी एकदम झाक वाटतंय. तेव्हा काव्या पार्थला म्हणते, पार्थ हे दोघे काका काकू किती गोड आहे ना, आणि एक उत्तम नवरा बायको आहे. तर ते दोघेच एकमेकांचे पूर्ण आयुष्य बनले आहेत. मला आज खरं नवरा बायकोचे नातं खऱ्या अर्थाने समजले. असंच असतं, एकमेकांशी चुका सांभाळून एकमेकांशी भांडल्याशिवाय एकही दिवस जात नाही, पण त्यांच्यातील प्रेम मात्र थोडंही कमी होत नाही. तेव्हा पार्थ पटकन बोलून जातो, आपल्यासारखं ना. तेव्हा काव्य म्हणते, काय? तेव्हा पार्थ म्हणतो, म्हणजे आपलंही एक एकही दिवस भांडल्याशिवाय जात नाही. तेव्हा आता काव्या पार्थ दोघेही विचार करू लागतात की आपणही एकमेकांची प्रेमाने काळजी घेत आयुष्यभरासाठी सोबती बनू शकतो. आपणही एक उत्तम नवरा बायको बनू शकतो. आपल्या पार्थला आणि म्हणते, पार्थ आपणही आपल्या नात्याला एक संधी देऊया का? तर पार्थ म्हणतो की नक्कीच देईल, तुम्ही जर कारभारी होणार असाल तर मी काहीही करायला तयार आहे. तर मित्रांनो, असा सुंदर असा क्षण आता मालिकेत दाखवला जातोय, त्यामुळे तुम्ही ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.